सायंकाळच्या सत्रामध्ये चौथा व पाचवा राऊंड ओपन गटातील पालवानांच्या जे लॉट्स आलेले आहेत त्यामध्ये काही कुस्त्या प्रेक्षणीय आहेत जे की मैदानी कधी होऊ शकल्या नाही पण आज प्रेक्षकांना त्या कुस्त्या बघायला मिळणार आहे त्यामुळं आज प्रचंड गर्दी होणार आहे स्पर्धेसाठी महाराष्ट्र केसरी ओपन गट म्हणजे एकशे पंचवीस के जी विभागामध्ये मॅट विभागातील हे काही लॉट्स आहेत शिवराज राक्षी विरुद्ध सुदर्शन कोतकर दोन वेळेस महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान शिवराज राक्षे यांची येथीलच होम पिचवर असणारे म्हणजे सुदर्शन कोतकर यांच्यासोबत मी आठवर कुस्ती असणार आहे पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध धनाजी कोळी सतपाल शिंदे विरुद्ध सतीश मुडे सागर खरात विरुद्ध चेतन रेपाळे असे हे गादी विभागातनं चार कुस्त्या असणार आहेत आणि माती विभागातनं पलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान संदीप मोटे वेताळ विरुद्ध प्रकाश बनकर साकेत यादव विरुद्ध विक्रम भोसले आकाश रानवडे विरुद्ध सुहास गोडसे आता यात जर उल्लेख करायचं गेलं तर मॅट विभागातनं शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर आहेत सर एकंदरीत तगडा अनुभव आहे दोघांचाही त्या दृष्टिकोनं बघायला गेलं तर पैलवान शिवराज राक्षे दोन वेळेस महाराष्ट्र केसरी आहेत आणि अनुभव स्पर्धेतील चांगला आहे काय कसे होतील ह्या पुस्त्या खूप चांगली कुस्ती होईल कारण सुदर्शन सुद्धा काही कमी नाही आहे अहिल्यानगरचाच सुपुत्र आहे आणि आज तो दादा तालमीमध्ये हो सरावाला आहे त्याच्या वस्तणी त्याच्याकडून एक वर्ष झालं तशी तयारी करून घेतलेली आहे स्पर्धेची मैदानी ही कुस्त्या खूप चांगला करतो पण ते जे वस्तात हिंद केसरी महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजितदादा कटके यांनी एक वर्षापासून त्याच्याकडून सुदर्शन कोतकरकडून स सा, सराव करून घेतलेला आहे स्पर्धेचा महाराष्ट्र केसरीचा आणि शिवराज राक्षे तर काय सांगायची गरजच नाही सगळ्यांना एक डिफेन्सनी कुस्ती करणारा पहिलवान शांत डोक्यानं कालची कुस्ती तुम्ही सगळ्यांनी बघितली माऊली कोकाटेबरोबर फार चर्चा होती पण दहा न कुस्ती झालेली आहे कालची आणि खूप चांगली कुस्ती केलेली आहे त्यामुळं मला तर वाटतं की शिवराज राक्षी जरा थोडासा अनुभवानं जास्तच आहे सुदर्शन कोतकरपेक्षा पण आपण प्रेक्षकांकडून जाणून घेऊया सर तुम्हाला काय वाटतं काय म्हणूया सर ह्या लॉट्स आहेत आता मॅट विभागात ह्यापैकी तुम्हाला काय कोण होईल असं मॅट तर शिवराज राक्षीच वाटते होईल म्हणून आता त्यामध्ये सतपाल शिंदे सतीश मोडे पण आहेत सागर खरात चेतन रेपाळे पृथ्वीराज मोहळ धनाजी कोळी ही पण कुस्ती एक चर्चेतील नामांकित पालवाना आहे बाकीचे पण आहेतच परंतु ह्या गोष्टी परत माती विभागातनं पण महेंद्र गायकवाड विरुद्ध संदीप मोठे महेंद्र गा गायकवाड तर सगळ्यांना माहीतच आहे की ताकतीनं आणि उपमहाराष्ट्र केसरी हे चांगलं आहे परंतु संदीप मोटेवर कुस्ती कशी होईल चांगली कुस्ती होणार ती दोन्ही पण अनुभव पहिलं आहेत आणि महेंद्र गोय कोडला जास्त अनुभव आहे पण संदीप मोठेने मागच्या वर्षी पण काही कुस्त्या चांगल्या केल्या आणि हो तो पण चांगलाच आहे कुस्ती चांगली होईल ती आता त्याच्यानंतर जर सगळ्यात चर्चेतील कुस्ती असेल तर दादा शेळके आणि प्रकाश बनकर ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते ती पण चांगली कुस्ती होईल बनकर पण काल चांगली खेळत हर्षद बोला काल चांगली कुस्ती आली ती पण दादा शेळकेचं पण परफॉर्मन्स आणि प्रकाश बनकरचं परफॉर्मन्स बघितलं तर ह्या कुस्तीबद्दल आपण नक्की सांगू शकत नाही सर काही काही कुस्ती शेवट काल कुस्ती बघितलेली आहे हर्षदची आणि प्रकाशची त्यामुळे काल दादा ठोका चुकवणारी कालची कुस्ती झालेली आहे आणि खरंच स्पर्धेतील एक नंबर कुस्ती झाली असेल तर ती कालची झालेली आहे आणि आता मॅटवरती बघूया आणि आजच्या सत्रातल्या मातीतल्या कुस्त्या फार चांगल्या होणार आहेत त्याही बघूया आणि सर यात एक असा लॉट्स आहे की संकेत यादव आणि विक्रम भोसले हे पडद्यामागचे कलाकार आहेत हे कधी तुम्हाला समोर दिसणार नाही यांचं हे सांगता येत नाही कारण मागच्या बाबुले आता बघितलं असेल तुम्ही विक्रम भोसले दिसतंय बारक पलवान त्याचं वय खूप कमी आहे परंतु टेक्न, टेक्नि, टेक्निकल कुस्ती चांगले कुस्ती काल आणि साकेत यादव संकेत यादव का साकेत यादव ते पर्व निकडनं खेळला ना हा त्याच्याबद्दल काय वाटतं कोणाकोणाची कुस्ती साकेत यादव आणि विक्रम भोसले दोन्ही पलवान माहित असतील ना तुम्हाला हा मला असं वाटतं विक्रम भोसले हार्मोन त्यांना कारण विक्रम भोसले स्पर्धेमधला अनुभव चांगला आहे आणि साकेत झाला ओपनचा तेवढा अनुभव नाही जास्त ओपन मध्ये कुस्ती शक्य सांगता येत नाही ना उपमधी कोण येईल याची शक्यता नसते गटातल्या कुस्तीचा तरी एक फिक्स असतो कोणाचा जरी नंबर पण उपनमध्ये कसं आहे की कोणता नवीन चेहरा कधी वर येऊ शकतो त्याच्यामुळे ओपनचा त्या दोघांचं पण सांगता येत नाही असा विषय आकाश रानवडे आणि सुहास गोडगे हे पण कुस्ती असणार आहे काय वाटते त्यांना मी काय म्हणतो ह्या कुस्त्या असणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा दिवस पैलवानाच्या दृष्टिकोनातनं वेगळा असणार आहे कारण मला वाटते सर आता यांना झोप पण लागत नसेल कारण की महाराष्ट्र केसरीचा किताब म्हणजे प्रत्येकाला काही करून तो हो, श मिळवण्यासाठी हे करावं लागेल प्रयत्नशील करा अगदी बरोबर आहे एक म्हणजे ओपनच्या पैलवानला तर शंभर टक्के झोपही लागणार नाही कारण वर्षभर कष्ट केलेला असतोय असतो असतोय त्यांच्या वस्तादांनी त्यांच्याकडून तेवढी मेहनत करून घेतलेली असते त्यामुळं ही स्पर्धा मी प्रत्येक मैदानाला सांगत असतो की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा म्हणजे मानाची स्पर्धा आणि मानाची गदा असं कुणाला वाटत नाही की आपल्या खांद्यावरती विराजमान व्हावी म्हणून त्यासाठी प्रत्येक ओपन गटातला पैलवान प्रयत्नशील असतो त्यामुळं आज आ, काल तर झोपा लागले नसतील आजही झोप लागणार नाही ना ना, आणि उद्याचा दिवस तर सोन्याचा दिवस असणार आहे असणार दोन राऊंड असणार आहेत एक एक राऊंड माझ्या माहितीप्रमाणे आज एक एक राऊंड दोन आज दोन आणि उद्याच्या दोन उद्या दोन मात्या काड्यातली सेमी फायनल आणि मॅटवरली सेमी फायनल आणि त्या मात्या फायनलचा पैलवान आणि मॅटवरला फायनलला पैलवा पैलवान मॅटवरती लढणार आहे सायंकाळी साडेसहाचा टायमिंग दिलेला आहे सहा साडेसहाचा पण सात वाजता कुर्ती लागेल महाराष्ट्र केसरीची नक्कीच या अपडेटच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न क केलेला आहे आम्ही सर्व पालवानांना शुभेच्छा आणि कोणत्या पालवानाला आपण कधी म्हणू शकत नाही की हो हा होईल पण एक तर्कवितर्क असतो तर्क परंतु सर्व पालवानांना शुभेच्छा धन्यवाद